आंबा पिकितो रस गळितो, कोकणचा राजा झिम्मा करीतो. कोकणचा नाही हा, देवगडचा. <laughs> देवगडचा म्हटल्यावर सगळ्यांका काय लक्षात येतं सरोज?
हापूस आंबो देवगडचो.
<laughs>
आणि यावर्षी आमच्याकडे जरा लवकर इले, गेल्याच्या गेल्या वर्षी लवकर मध्ये आलेले, त्याच्यानंतर जरा खूप उशिरा आले, यावर्षी जरा लवकर इले.
लवकर. हा, लवकर, जरा काय जास्तीच लवकर येईल, कारण आता फेब्रुवारी नुकतंच संपलो आणि दोन तीन तारीख आज, आणि आंबो इलो, आंबो बघूचो ना.
<laughs> मार्चची. हा चला उद्घाटन करूया आंब्याचं.
यो बघ
आता उद्घाटन करूया. ह्या वर्षी रिबीन मिया कापतोय, दरवर्षी सोनम नाही तर दुर्वांग कापतात.
दुर्वांग कापताय.
ह्या वर्षी त्यांची परीक्षा चालू आहे.
जय.
खुलजा सिमसिम वर असा गवत गा.
हे बघा, हे बघा, सोन्या कागद असताना तसो कागद हा बघा यो, जसं आंबो ह्यो सोनच झालेला.
आणि ह्याच्यातलं आता पिकलेलं आंबो खायचं, कारण सगळे अर्धे कच्चेच आहेत.
हा यो वाटता, यो यो देठाकडे जरा पिकत इले आणि बुडसून कच्चे दिसतात.
हा
बघा याचो देठ पडलो, मी सारखो हात लावलाय ना. आणि ह्यो आंबो असा कोणतो माहिती आहे? हापूस. ह्यो काय सांगता नाही, देवगडचो म्हटल्यावर हापूसच असता. आता लावत असतील पायरी वगैरे, माझी बहीण लावता जे का आवडतात ते, पण ह्यो देवगडचो हापूस हा. आणि ह्यो आंबो तुमका वय असात, आम्ही आधी थोडंच दाखवलो, आता आता येऊक लागले देवगडात, लवकरात लवकर येतात. बघा आता ह्यो आम्ही कापून दाखवतो तुमका. आता ह्यो पाण्यात ठेवलं, तुमका कापून दाखवचो म्हणून काय अर्धो तास नाही, त्याचो डीक जाऊ दे जरासो.
आणि त्याच्यानंतर हा हा
आणि कुठलाही फळ आपण बाहेरून येला की धुवूनच घेतो.
आणि आता करूया त्याचा
आता हॅपी बर्थडे आंब्याचो.
हॅपी बर्थडे टू हापूस आंबा.
<laughs>
कोणाचा बर्थडे असतो मे महिन्यामध्ये? चला.
हा जायच कच्चो तरी पण बघा मस्त कलर काय इलो.
हम्म.
हा ना भार्गव पण सांगताय.
हा
हा
हे बघा.
असं ह्यो हापूस आंबो. हे आमच्या भार दुर्वांगला आवडणारे क्यूब.
हम्म.
चा
आता ह्यो ह्यो क्यूब वहिनी खाऊन बघा.
मस्त आहे ना?
हम्म. एक दोन
चला उष्टाव तवा. हम्म परत गाणं आठवता, काय गो सांगू तुका.
बोला.
<laughs> पण जोपर्यंत पिकत नाही तोपर्यंत त्याचा स्वाद काही येत नाही. आणि एवढं मधुर स्वाद असताना हापूसचा आंबो म्हटल्यावर एवढ्याशा तुकड्यान कोणाचा काय होताला. तसं तुमका पण वाटत असत ना की आंबे व्हयत आणि देवगडचे हापूस आंबे हा ते व्हयत, तर आमच्याकडे हे इले, त्यांचं नाव विचारूया आणि ते सांगतले आपलो नंबर, आणि तुमका व्हयत हय ऑर्डर करा ह्यांच्याकडे.
नमस्कार, मी दिनेश पाळेकर. आता आता आमचो देवगड हापूस आंबो तुमका प्रत्येकाक घराघरात मेळतलो.
हा
म्हणजे आपल्या मुंबईत, पुण्यात प्रत्येकाक होम डिलिव्हरी, म्हणजे कच्चो हवो तर कच्चो पण मिळात आणि पिको हवं तर पिको पण मिळात.
हा हा तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही जशी ऑर्डर कराल, जसं वय तसं तुमका हे भरून देतले.
हां, ऑर्डर. हां,
हा आणि आंबो देवगडचो असा, हापूस असा. आता त्याच्याबद्दल वाईट सांगा ना, कसे आंबे म्हणजे तुम्ही एवढ्या लवकर कसे आहात तुमचे आंबे?
देवगड हापूस.
एवढ्या लवकर म्हणजे जरा वातावरणामुळे आं आंबे लवकर या वर्षी हां.
या वर्षी म्हणतात ना थंडी खूप पडली. तुमका असो जर हापूस आंबो व्हया देवगडचो तो ऑर्डर करण्यासाठी ह्यांचो नंबर घ्यावा आणि ह्यांचा नाव आणि कशी ऑर्डर द्यायची आहे ती आम्ही खाली सांगतोच तसा. आता तुमचा नंबर सांगा, देतो पण आम्ही खाली नंबर.
नंबर घ्या माझा नव्वद बावीस त्र्याण्णव ब्याऐंशी त्रेसष्ट.
आता या आंब्याचा व्हिडिओ कसं वाटलं तो पहिलो कमेंटमध्ये सांगा आणि आंबो कसं लागलं तो मी तुमका सांगतलंय पिकल्यावर. आणि आंब्याची ऑर्डर जर वही असत तर तुम्ही त्यांचा नंबर आम्ही जो देतो त्याच्यावरच तुम्ही संपर्क साधा, कारण आमच्याशी हे काय नाही, पिकवणारे ते देणारे ते, आम्ही फक्त काय त्यांनी आमका सांगितलं आणि आमच्याकडे भजनापासून जी ओळख झालेली ती, त्याच्यामुळे म्हटलं करूया आता. आंबे जर वय असतील, बरेच जण आमचे व्ह्युअर्स लोक बोलतात की आंबे वयत आंबे वयत, तर त्यासाठी आम्ही हो नंबर दिलो, प्रयत्न केला तुमच्यापर्यंत पण देवगडचो आंबो पोचावो. आणि कसा वाटला हो व्हिडिओ तोही सांगा, आंबो कसं वाटलं तुम्ही सांगेन. Parab Kitchen like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि Parab Kitchen पाहत राहा. धन्यवाद.